काल अ, पापारामनगर या ठिकाणी अपक्ष उमेदवार मेनका राठोड यांच्या गैरकृत्यामुळे जो घडलेला प्रकार होता, आमच्या कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनी त्यांना पैसे वाटताना पकडलं. त्यांचा पराभव डोळ्यासमोर दिसत असताना त्यांनी आम्हाला कुठंतरी भारतीय जनता पार्टीच्या स्वच्छ प्रतिमेला कुठंतरी धोका लागावा यासाठी काल एक स्टंट त्या ठिकाणी केला आणि एका मीडियाला बाईट त्या ठिकाणी दिली. वास्तविक पाहता मेनका राठोड कालपासून त्या पापारामनगर माशावस्ती भागात स्वतः घरोघरी जाऊन पैसे वाटण्याचा कार्यक्रम करत होते. अशी बातमी आम्हाला त्या ठिकाणी कळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते गेले आणि त्यांना टोकलं की बाबा, तुम्ही पैसे वाटू नका. मतदारांचे तुम्ही काम केलं असतं तर तुम्हाला तिकीट मिळालं असतं. मतदारांच्या तुम्ही अ, प्रश्नाला जागे राहिला असतात तर तुम्हाला अपहरण करून मारहाण करण्यासारखे गंभीर गुन्हे तुमच्यावर दाखल आहेत, ह्या सगळ्या मतदारांना माहिती आहे. तुम्ही तुमचे पती नऊ महिने जेलमध्ये होतात, तुम्हाला नऊ महिने कोर्टाने जामीन दिला नव्हता. एवढा मोठा गुन्हा गुन्हेगार तुम्ही या क्षेत्रातले असल्यामुळं भारतीय जनता पार्टीने तुमचं तिकीट नाकारलेलं होतं. या गोष्टीचं ध्यान तुम्ही ठेवावं आणि तुम्ही अपक्ष उमेदवार आहात, त्यामुळे तुम्हाला सांगतो की मतदारांवरती प्रेशर टाकून, शिव्यागाळी करून, दमदाटी करून तुम्ही मतदारांचे मतं विकत घेऊ शकत नाही. मतदारांचे मतं विकत घेण्यासाठी त्यांची कामं करावं लागतात. चोवीस तास मतदारांसाठी तुम्ही जागे राहावं लागतं, एवढी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व मतदारांना, सर्व कार्यकर्त्यांना मी तुम्हाला सूचित करतो की असे प्रकार भारतीय जनता पार्टीला मलिन करण्यासाठी होत असतात. आपण कोणीही याकडे लक्ष देऊ नये.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.